डॉक्टर सचिन संभाजी पाटील उमरेकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा. डॉक्टर सचिन संभाजी पाटील उमरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आणि उपस्थित प्रमुख पाहुणे या सर्वांनी उपस्थित राहून वाढदिवसानिमित्त डॉक्टर सचिन संभाजी पाटील उमरेकर यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या.
उमरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज एका छोटे घरगुती कार्यक्रमासाठी येण्याचा योग आला. सचिन उमरेकर एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत, युवा नेते आहेत, भाजपमध्ये सक्रिय कार्यकर्ते म्हणून, नेते म्हणून काम करत आहेत.
बाकी सर्व कार्यकर्ते आपण सर्वांनी जागेवरती बसावं.
आणि त्यांचे आमचे कौटुंबिक संबंध आहेत. मला आनंद आहे की आज योग चांगला आला की त्यांच्या वाढदिवसाला मला हजर राहता आलं. त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख आदरणीय डॉक्टर सचिन पाटील उमरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आज वाडी बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीमध्ये एके संभाजी मंगल कार्यालय या ठिकाणी त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित केला होता. मी वाडी ग्रामपंचायतचा उपसरपंच व भाजपा नांदेड उत्तरचा मंडळाध्यक्ष या नात्याने डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि येणारे वर्ष त्यांना सुख समृद्धीचे भरभराटीचे जावो आणि येणाऱ्या दक्षिण विधानसभा मतदारसंघात त्यांनी आमदार म्हणून काम पाहावं अशी त्यांना शुभेच्छा देतो.
या ठिकाणी करायचं आहे. आदरणीय डॉक्टर सचिन संभाजी पाटील उमरेकर साहेब यांचा अभिष्टचिंतन सोहळा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. सर्वांकडून जोरदार टाळ्या, सर्वांच्या सर्वांच्या जोरदार टाळ्या.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sachin sir, happy birthday to you.